नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात या आठवड्यातला तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. गेल्या आठवड्यामध्ये एस सी ओच्या निमित्ताने भारत, चीन आणि रशिया एका ग्रुपमध्ये असल्याचं बघायला मिळालं आणि अमेरिका दबावाखाली असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. मात्र त्याच वेळेला मागच्या आठवड्याच्या शेवटी ट्रम्प यांनी मोदी यांच्याबरोबरचे आपले संबंध अतिशय सुरक्षित असल्याचं किंवा त्यांच्याबरोबर आपल्याला संबंध पुढे नेण्यात इंटरेस्ट असल्याचं वक्तव्य केलं आहे. अमेरिका आणि भारत यांच्यातले हे संबंध नेमक्या कोणत्या दिशेने जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि एस सी ओच्या पार्श्वभूमीवरती या संबंधांमध्ये नेमके काय बदल होण्याची शक्यता आहे, या सगळ्याच बद्दल आजच्या भागामध्ये आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्याबरोबर उपस्थित आहेत. सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
अ, सर, एस सी ओच्या निमित्ताने भारत, रशिया आणि चीन अ, असा एक ग्रुप तयार झाल्याचं चित्र बघायला मिळालं आणि अमेरिकेवरती हा दबाव असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे, पण खरोखरच तसं होतं?
अ, अमेरिकेवरती जो दबाव अ, आला आहे असं अ, आपल्याला सगळ्यांनाच वाटतं. मी सुद्धा अ, काही बाबतीत तसं म्हटलंय. पण तो दबाव फक्त एस सी ओच्या मीटिंगमुळे आला आहे असं नाही आहे. अ, एस सी ओच्या मीटिंग एक फॅक्टर होता किंवा एक त्याच्यात अ, कॉन्ट्रिब्युटिंग फॅक्टर होता असं म्हणता येईल. अ, मी थोडंसं अ, एलॅबोरेटली सांगतो, थोडंसं अ, पूर्णपणे समजावून सांगतो की का असं मी म्हणतोय. कारण अ, प्रेसिडेंट ट्रम्प, अ, डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्रपती, अ, त्यांनी अ, अमेरिकेची धुरा सांभाळली जानेवारी वीस दोन हजार पंचवीस मध्ये आणि त्यांनी पहिल्याच अ, दोन दिवसामध्ये असं म्हटलं की जगामधली युद्ध थांबवण्याचा माझा सगळ्यात पहिला प्राधान्य मी दिलेलं आहे, माझी पॉलिसी तशी आहे. आणि अ, अ, पंधरा दिवसातच मी रशिया युक्रेन युद्ध थांबवीन, चीनला चीनवरती अ, मी अ, भरपूर अ, टॅरिफ किंवा त्या चीन आपलं अमेरिकेचं जे जो फायदा घेतो अमेरिकेच्या ट्रेड पॉलिसीजचा, व्यापार संबंधी त्यांचे जे काही अ, पॉलिसीज आहेत त्याचा, त्याच्यावरती आळ घालीन, त्यांना त्यांच्यावरती टॅरिफ वाढवीन. आणि अ, इस्रायल गाझा इस्रायल आणि गाझाचे आता जे अ, युद्ध सुरू आहे ते युद्ध थांबवीन. अशा सगळ्या गोष्टी त्यांनी म्हटल्यामुळे आणि त्यांनी म्हटलं ते तीन महिन्यात सगळं पूर्ण जगभर, अजूनही ते म्हणतात म्हणजे सात युद्ध आम्ही थांबवली असं म्हटलं. त्याच्यानंतर ऑपरेशन सिंदूर झालं, भारत भारताने ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं आणि अ, त्याच्यामध्ये अ, भारताने जेव्हा ऑपरेशन सिंदूर थांबवलं, सिंदूरची गोष्ट सगळ्यांना माहिती आहे, कसं झालं, काय केलं गेलं, पाकिस्तानवर कसा भारताने हल्ला केला आणि काय झालं. तर ते जेव्हा थांबवलं गेलं तेव्हा ट्रम्पला अ, त्यांचे जे परराष्ट्र मंत्री आहेत मार्को रुबिओ, त्यांनी अकरा अकरा मेला जाऊन काय सांगितलं हे कोणालाच माहिती नाही. ट्रम्पचं पहिली गोष्ट, ट्रम्प खूप अ, हेकेखोर आणि इगोइस्टिक असा माणूस आहे आणि त्याला सतत कोणीतरी त्यांना चढवत राहायला लागतं, त्यांना अ, त्यांची चापलुसी करायला लागते, असा त्यांचा स्वभाव आहे. तर मार्को रुबिओंनी बहुतेक त्यांना जाऊन असं सांगितलं अकरा मेला की Mister President, you have stopped nuclear war between India and Pakistan आणि you have saved the humanity and the Pakistani general is on the line to speak to you, to thank you and to nominate you for Nobel Prize. असं त्यांनी म्हटलं की तुम्हाला नोबेल प्राईजसाठी नॉमिनेट करतायत, तुम्हाला अ, त्याचा धन्यवाद देण्यासाठी त्यांनी फोन केला आहे, असं. तर हे झालं. पण दुसऱ्या बाजूने भारताने किंवा भारताच्या पंतप्रधानांनी त्यांना फोन करायला पाहिजे अशी जी त्यांची अपेक्षा होती, ते झालं नाही. कारण सद्य परिस्थिती तशी नव्हती. सत्य हे आहे की भारताने आणि पाकिस्ताननी, म्हणजे पाकिस्ताननी जेव्हा फोन केला भारताला, भारताच्या पाकिस्तानच्या डीजीएमओनी भारताच्या डीजीएमओला, तेव्हा हे युद्ध थांबवलं गेलं आणि त्याच आधारावरती ऑपरेशन सिंदूरला एक अर्धविराम दिला गेला. हे आपल्याला हे माहिती आहे. पण व्हाईट हाऊसमध्ये काय झालं आपल्याला माहिती नाही आहे. त्यामुळे त्यांचा इगो त्याच्यात इगो दुखावला गेला. इकडे रशिया युक्रेन युद्ध त्यांना अजून थांबवता आलं नाही. प्रेसिडेंट पुतीन बरोबर त्यांनी अलास्कामध्ये मीटिंग पण केली, समिट झालं, त्याच्यात सुद्धा त्यांनी जे म्हटलं ते रशियाने मानलं नाही. रशिया त्यांना पूर्ण फिरवत आहे प्रेसिडेंट ट्रम्पला. आणि इकडे इस्रायल गाझा पण थांबत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये आणि चीन बरोबरचे त्यांचे जे वाटाघाटी सुरू आहेत त्याच्यामध्ये चीन अजिबात हलत नाहीये. तर त्यांनी एक गेल्या एक महिनाभर हा प्रयत्न करून बघितला की भारतावरती दबाव आणावा, अशा सगळ्या गोष्टी सांगून की आम्ही इतकं टॅरिफ करणार आहे, तुम्ही रशियन तेल घेताय, असं करतोय. आणि त्याच्यावरती हे S C O summit झालं, त्याच्यामध्ये भारत, चीन आणि रशियाचे नेते एकत्र भेटले, त्या इमेजेस, ते व्हिडिओ ते आले, तर ते अजून खवळले आणि त्यांनी अजून अशी भाषा वापरायला सुरुवात केली की एका राष्ट्रपतीला शोभत नाही. पण जेव्हा भारताने काहीच रिॲक्शन दिली नाही, भारताने त्याच्यावर काही काहीच रिस्पॉन्स दिला नाही, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांच्यातले काही अमेरिकेतले काही जुने लोक जे परराष्ट्र धोरणामध्ये ॲक्टिव्ह आहेत, त्यांनी बहुतेक प्रेसिडेंट ट्रम्पना हे सांगितलेलं दिसतंय की असं करून होणार नाही, भारत काही याच्यात या दबावाने झुकणार नाही. म्हणून त्यांनी ते एक थोडंसं वक्तव्य असं केलं ज्याच्यात थोडंसं ते आपल्या हाय हॉर्सवरनं जे वरती जाऊन बसले होते, पारा चढलेला होता, तो थोडासा कमी झालेला दिसतो. आणि त्याला पंतप्रधान मोदींनी अप्रोप्रिएटली एक रिस्पॉन्ड दिल रिस्पॉन्स केला की आमचे संबंध खूप चांगले आहेत आणि भारत आणि अमेरिकेचे संबंध खूप जुने आहेत आणि हे महत्वाची एक पार्टनरशिप आहे जगासाठी, असं एवढं म्हणून ते सोडून दिलेलं आहे. याच्या पुढे काय होईल आपल्याला आता बघायला लागेल. पण ते टेम्परेचर जे वाढलं होतं, जे एकमेकांबद्दल राग आणि म्हणजे अमेरिकेला जो ट्रम्पना जो राग होता पर्सनल, तो थोडासा कमी झालेला दिसतोय, कारण परिस्थितीने त्यांना आता असं घेरलेलं आहे. मी इतकं लांब उत्तर याच्यासाठी दिलं की हे जाणणं जरुरी होतं की याचा बॅकग्राऊंड काय.
सर, नाटो, ईयू किंवा पाश्चिमात्य देशांचे अमेरिकेबरोबर असणारे संबंध सुद्धा आता कुठेतरी त्याच्यामध्ये एक तणाव निर्माण झाल्याचं चित्र आहे. या दृष्टीने सुद्धा चीन आणि अमेरिका आणि चीन आणि भारत यांच्यातल्या संबंधांकडे थोडंसं वेगळ्या दृष्टीने बघितलं जाते असं वाटतंय तुम्हाला?
हो, नक्कीच जात आहे. कारण युरोपीय देशांचे जे प्रतिनिधी त्यांना भेटायला गेले होते त्यावेळेस ट्रम्पनी त्यांना आश्वासन तर दिलंच नाही, पण त्यांना हे म्हटलं की तुम्ही स्वतःचं युद्ध स्वतः लढा, आम्ही तुमचे पैसे तुम्हाला आम्ही देणार नाही, आम्ही फायनान्स करणार नाही, तुमची सिक्युरिटी आम्ही गॅरंटी देणार नाही. एकोणीसशे पंचेचाळीस नंतर आत्तापर्यंत ही सिक्युरिटी गॅरंटी युरोपला अमेरिका देत आलेला आहे. युरोपचे सगळे छोटे मोठे देश सगळे रशियाच्या मिलिटरी पॉवरला घाबरतात. रशिया एक मोठं राष्ट्र पण आहे आणि एक मोठं मिलिटरी पॉवर आहे, तर त्यांना सगळ्यात जास्ती मोठा चॅलेंज तो वाटतो. आता इकडे रशिया आणि चीन एकत्र आले आणि रशिया चीनच्या बरोबर भारताने पण त्यांच्या खेम्यामध्ये आपला तंबू रोवला असं सगळ्यांना वाटायला लागल्यामुळे युरोपियन देश पण थोडेसे चिंतित आहेत. आणि ट्रम्पनी सगळ्यांचंच म्हणजे जे एक प्रेडिक्टेबल एक फॉरेन पॉलिसी असायची किंवा पॉलिसीज असायच्या याला एक उथ उथल-पुथल झालेली आहे, उलटी गंगा व्हायला लागलेली आहे की जिथे अमेरिका पूर्वी सगळ्यांना गॅरंटी द्यायची तिथे आता अमेरिका म्हणते की आम्ही ही गॅरंटी देणार नाही, तुम्ही आपापलं संरक्षण आपापलं करा. अशा गोष्टीमध्ये प्रत्येकालाच वाटतं की आता आपण कुठे जाणार किंवा आपली मिलिटरी कपॅसिटी आपण कशी वाढवणार, कारण इतके वर्ष काहीच केलं नाही, तिथे फॅक्टरीज बंद होऊन गेल्या, तिथले मिलिटरी प्रोडक्शन बंद होऊन गेलं आणि त्यांनी प्रत्येक वेळेस हेच म्हटलं की अमेरिका म्हणजे नेटो त्यांना संरक्षण देईल, पण नेटोचे नेटोचं बजेट अमेरिका द्यायची, पैसे त्यांना अमेरिका द्यायचे, तेच जर बंद झाले तर पुढे कसं करणार? ठीक आहे, पैसे पण युरोपियन राष्ट्र आपले आपले उभे करू शकतील, पण हत्यारं, प्लॅटफॉर्म्स, अस्त्रशस्त्र ओव्हरनाईट रातोरात त्यांना ते निर्माण करता येत नाहीत, त्याच्यासाठी दहा वर्ष लागतील. दहा वर्षात रशिया थांबेल का? अशा सगळे प्रश्न त्यांच्या मनात उमटायला लागले आणि म्हणून आता जे काय आपण बघतोय तर हा प्रकार आहे.
अमेरिका आणि रशिया यांच्यामध्ये शीतयुद्ध परत एकदा सुरू होईल अशी शक्यता वर्तवली जाते, ते खरंच आहे?
शीतयुद्ध सुरूच आहे, पण ते अजून वाढेल असं एक अनुमान सगळ्यांचं आहे. कारण ट्रम्प नवीन आहेत आणि त्यांना त्यांच्याजवळ त्यांची एखादी अशी एक टीम नाही आहे जी त्यांना चांगला ॲडवाइस देऊ शकते, जे त्यांना ऐकायचं नाही असं सुद्धा काही गोष्टी त्यांना सांगू शकतात. अशी टीम त्यांची नसल्यामुळे ते स्वतःच फॉरेन पॉलिसी बनवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे सकाळी उठून त्यांच्या जे मनात येतं ते फॉरेन पॉलिसी त्याचं वक्तव्य केलं जातं. दुसऱ्या दिवशी ते परत उलटं अगदी विपरीत गोष्ट सुद्धा बोलतात. तर त्यामुळे रशिया हे खूप जुनी पॉवर आहे. त्यांना हेही माहिती आहे की अमेरिका सध्या डिक्लाईनमध्ये आहे. अमेरिकेवर अमेरिकेवरती सावट आलेलं आहे डोनाल्ड ट्रम्पचं. त्यांचे पॉलिसीज, त्यांचे अप्रोच फॉरेन पॉलिसीचा, हा सगळाच एकदम गोंधळ टाक करण्याचा गोंधळात टाकलाय सगळ्यांना ॲक्च्युली तिथे. त्यामुळे रशिया त्याचा फायदा घेऊन आत्ताच का सोमवारीच, रविवार रात्री सोमवारी युक्रेनवरती रशियाचा एक मोठा हमला झाला. त्याच्यात त्या हल्ल्यामध्ये कीव त्यांची जी राजधानी आहे ती आत्तापर्यंत त्याला टच करत नव्हतं रशियावाले, तेही करायला लागलेत. त्यामुळे आता रशिया बोल्ड म्हणजे स्वतःचं त्यांचं धाडस वाढलेलं आहे अमेरिका युक्रेनला सपोर्ट करत नसल्यामुळे, आणि म्हणून हे शीतयुद्ध पुढे वाढेल अशी एक आशंका सगळ्यांनाच आहे. आणि आत्ता त्याचे असर म्हणजे असे आपल्याला चिन्ह दिसून येत आहेत की असं शीतयुद्ध वाढू शकतं.
चीनकडे असणारी अर्थव्यवस्था आणि तंत्रज्ञान याच्यामुळे अमेरिकेवरती मात करणं शक्य आहे अशी काहीशी अटकळ बांधली जाते. त्याचा विचार करून ट्रम्प यांनी भूमिका बदलली असेल असं वाटतं तुम्हाला?
नाही, ट्रम्प काय करतात की मी ते म्हणतात मी एक व्यापारी आहे, मी पॉलिटिशियन नाही आहे, मी फॉरेन पॉलिसी एक्सपर्ट नाही आहे, मी व्यापारी आहे. याच्यात अमेरिकेचा काय फायदा होऊ शकतो हेच मी फक्त बघतो असं ते म्हणतात. पण चीननी गेल्या चाळीस वर्षात जी काय प्रगती केलेली आहे हे त्यांनाही माहिती आहे की अमेरिकेला चॅलेंज करण्यासाठी फक्त आता चीन सक्षम आहे, आणि म्हणून ते जी टू अरेंजमेंट करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे अमेरिका आणि चीन यांचे संबंध चांगले राहावेत, अमेरिकेला त्यांचा फायदा होत राहावा, त्यांच्याकडनं आलेली टेक्नॉलॉजी, त्यांच्याकडच्या आलेले मॅन्युफॅक्चरिंग कपॅसिटी सगळी ती अमेरिकेच्या फायद्यासाठी असावी असं त्यांना वाटतं, आणि बाकीच्यांना सगळे ते बाजूला करतील, सोडून देतील किंवा कानाडोळा करतील त्यांच्याकडे, अशी एक परिस्थिती उद्भवू शकते. आणि म्हणूनच भारत किंवा रशिया किंवा युरोपियन देश याच पुढे असा सिनॅरिओ जो होईल याच्यात याला कसं टॅकल करायचं याच्याकडे सध्या लक्ष देऊन आहेत. की भारत पण म्हणतं की आज चीनला ते दबावाखाली आणण्याचा प्रयत्न करतात अमेरिकन पॉलिसीज ज्या आहेत त्या ट्रेड टॅरिफच्या वगैरे, किंवा भारताला दबाव घालण्याचा प्रयत्न, भारतावरती दबाव घालण्याचा प्रयत्न करतायत. पण उद्या चीन आणि अमेरिकेने दोस्ती करून टाकली तर आपण बाजूला पडू हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून इतका विश्वास चीनवर पण नाही टाकायला पाहिजे आणि अमेरिकेवर पण नाही करायला पाहिजे. हे भारताचं धोरण आहे सध्या. म्हणून याला मल्टीलॅटरल अरेंजमेंट भारत करण्याचा प्रयत्न करतोय. मल्टीपोलर म्हटलं तर दोन पोल म्हणजे दोन मोठी ताकद ताकदी ज्या आहेत जग जगातल्या जागतिक ताकदी यांच्याकडे पूर्वी जसं होतं रशिया आणि सोव्हिएट युनियन आणि अमेरिका, त्यांच्या बाजूनी जे लोक होते त्यांनी आपापली आपापले कॅम्प निवड त्याची निवड करून घेतलेली होती. भारत तेव्हा नॉन अलाइन्ड राहिलं होतं. तर आता असे दोन पॉवर राहिलेले नाही आहेत. आता जुनी व्यवस्था कोलमडली आहे आणि नवीन व्यवस्था अजून व्हायची आहे. तर या याच्यामध्ये या ट्रान्झिशनमध्ये सगळेच देश अडकलेले आहेत आणि मग म्हणून सगळेजण याला इंग्रजीमध्ये हेजिंग म्हणतात की लक्ष ठेवूया, वेट अँड वॉच करूया आणि कुठल्या बाजूला तो पल्ला भारी होतोय त्याप्रमाणे आपण मग आपले आपण धोरण आपलं ठरवूया. असं सगळ्या देशांचं सध्याचं धोरण आहे, असं लक्षात घेतलं पाहिजे.
अमेरिकेचे माजी एन एस ए यांनी ब्रिटनमध्ये एका टेलिव्हिजनला दिलेल्या मुलाखतीमध्ये असं वक्तव्य केलेलं आहे की ट्रम्प आणि मोदी यांचे संबंध आता पूर्वीसारखे राहिलेले नाहीत, वैयक्तिक संबंध. त्यामुळे पुढच्या काळामध्ये नेमकं काय होतं हे बघणं अत्यंत गंभीरपणाने त्याच्याकडे बघायला पाहिजे, असं वक्तव्य त्यांचं प्रसिद्ध झालेलं होतं. आणि त्याच्यानंतर अर्थातच दोन दिवसांनी मोदी ज्या वेळेला ट्रम्प यांच्या या वक्तव्याचा स्वीकार करतायत किंवा आमचा मोद भारताबरोबर आणि मोदींबरोबरचा संबंध याच्यानंतरही तसाच राहील असं वक्तव्य ज्या वेळेला येतं त्यावेळेला हा विरोधाभास नेमका का असावा असं तुम्हाला वाटतं?
हा विरोधाभास पर्सनॅलिटीजमुळे आहे. आता जी आपण म्हणतो ना व्यक्ती तितके प्रकृती, पु ल देशपांडे म्हणून गेलेले आहेत. तर त्याच्यामध्ये असं आहे की ट्रम्पची जी त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे हे फक्त आत्तापुरतं म्हणजे या क्षणाला काय करता येईल किंवा या क्षणाला मी कुठला फायदा काढू शकतो याच्यावरती लक्ष ठेवून असतं. भारतासारखं एक सांस्कृतिक आणि सिव्हिलायझेशनल पॉवर ज्याला आपण म्हणतो, इतकं पाच साडेपाच हजार वर्षाचा इतिहास आणि कल्चर आपलं आहे, अशामध्ये आपल्याकडे कुठलाही पंतप्रधान आणि विशेषकर विशेष करून नरेंद्र मोदी यांच्याकडे भरपूर पेशन्स आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारची घाई नाही आहे. त्यामुळे ट्रम्पने कितीही वक्तव्य केली, ॲग्रेसिव्ह रागाने केलेली वक्तव्य करून सुद्धा मोदींनी कधीच त्याला रिस्पॉन्स केला नाही किंवा त्याचं उत्तर दिलं नाही. का? कारण आपल्याला माहिती आहे की हे सगळं ट्रान्झिटरी असतं किंवा हे एखाद वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष असं चालू शकतं. पण शेवटी जागतिक परिस्थिती कशी आहे आणि कोणाला कोणाची जरूर आहे हे पाच सहा महिन्यात, आठ महिन्यात चेंज होऊ शकतं. म्हणून आता आपण भारताने जो पवित्रा घेतलेला आहे की पेशंटली काम करायचं, आपण त्यांच्या रागाच्या भरात केलेल्या वक्तव्याला परत आपण राग रागाच्या भरात अजून वक्तव्य करून त्याच्यात म्हणजे अजून आग ओतायची नाही त्या किंवा तेल ओतायचं नाही त्या आगीमध्ये.
असं धोरण भारताने केलेलं आहे. म्हणून हा विरोधाभास राहील. आणि डिप्लोमसी जी असते, कूटनीती किंवा राजनीती जी असते ग्लोबल स्टेजवरती, ही नेहमीच विरोधाभासातच काम करते. विरोधाभास आहे हे गृहीत धरून त्याच्यामध्ये कसं आपला फायदा काढता येईल किंवा आपल्या देशाला हानी होणार नाही एवढं एक गॅरंटी घेऊन त्याच्यामध्ये काम केलं जातं. आणि तोच प्रकार आपल्याला आत्ता दिसून येतो सगळ्या देशांच्या बाबतीत, फक्त भारताच्या बाबतीत नाही, सगळ्या देशांच्या बाबतीत.
अमेरिकेबरोबरचं मित्र ह्याच्यापेक्षा सुद्धा शत्रुत्व परवडतं असंही एक वक्तव्य कायम अमेरिकेतल्याच राजनैतिक अधिकाऱ्यांकडनं केलं जातं. यामागची नेमकी काय भूमिका आहे असं वाटतं सर तुम्हाला?
नाही, म्हणजे ते जे वक्तव्य हेनरी किसिंजरना ॲट्रिब्यूट केलं जातं की it is good to be America's friend but it is more dangerous to be America, I mean good to be America's enemy but worse to be America's friend. कारण तुम्ही जर त्यांच्या जास्ती जवळ गेला, जसं ब्रिटनची व्यवस्था झाली आता, युनायटेड किंगडमची अवस्था अशी झालेली आहे की त्यांना स्वतःचे निर्णय घेताच येत नाही. अमेरिकेचे ते क्लोजेस्ट अलाय त्यांना म्हटलं जातं, अँग्लो सॅक्सन कॉम्पॅक्ट त्यांना म्हणतात, की अमेरिका आणि युके याज दुसऱ्या महायुद्धापासून किंवा त्याच्या आधीपासून एकमेकांचे मित्र आहेत. पण आज ब्रिटन त्यांच्यावर इतकं अवलंबित आहे अमेरिकेवरती की त्यांना स्वतःचे निर्णय स्वतः घेता येत नाहीत. म्हणून दोस्ती करताना सुद्धा अमेरिकेशी सावध राहायला लागतं. हा धडा त्याच्यातनं आपल्याला मिळतो. पण भारताचं हे नेहमीच धोरण राहिलेलं आहे की आपण एका म्हणजे भारताने आजपर्यंत ऐंशी वर्षात, अठ्ठ्याहत्तर वर्षात हेच धोरण ठेवलेलं आहे, कुठलंही सरकार आलं तरी, की आम्ही कुठल्याही मिलिटरी अलायन्सचा भाग होणार नाही, आम्ही कधी सैन्य अलायन्स करणार नाही, सैनिकी अलायन्स करणार नाही कुठल्याही देशाबरोबर. आम्ही पार्टनर आहोत, आम्ही फॉलोअर नाही आहोत. हे भारताने धोरण ठेवलेलं आहे आणि ते नेहमीच कामाला येतं. आत्ता सुद्धा तीच परिस्थिती आहे. आपण सगळ्यांबरोबर ती संबंध ठेवण्याचा प्रयत्न करतोय. कमी जास्त त्याच्यातनं फायदा होतो, कमी जास्त त्याची लेवल असते किंवा त्याचं त्याचं म्हणजे ते धोरण धोरणाचे यश त्या धोरणामुळे मिळतं, कुठल्या देशाबरोबर कसे संबंध आहेत ते. पण आपण कुठल्याही अलायन्सचा पार्ट नसल्यामुळे आपल्याला स्वतःचा निर्णय स्वतः घेण्याची कुवत भारतामध्ये राहते, जी युरोपियन देशांमध्ये राहिलेली नाहीये किंवा ग्रेट ब्रिटनमध्ये पण राहिलेली नाहीये. तर म्हणून भारत कधीच या अशा परिस्थितीमध्ये येण्याचा नेहमीच भारताचा विरोध असतो की कुठल्याही मोठ्या देशाबरोबर आपण असा कुठलाही करार करायचा नाही ज्याच्यामध्ये आपण अडकून जाऊ.
या नंतरच्या काळामध्ये मोदी आणि ट्रम्प यांचे संबंध कसे असतील असं तुम्हाला अभ्यासक म्हणून वाटतं?
हे स- हे म्हणजे असं म्हणणं सांगण्यासारखं आहे की अ, म्हणजे अ, येत्या वीस वर्षात भारत आणि पाकिस्तानचं युद्ध होईल का नाही, अ, किंवा भारत आणि चीनचं युद्ध होईल की नाही, कारण युद्ध कुठल्या याच्यावर अ, कुठल्या कारणाने भडकेल अ, जसं सांगता येत नाही. तसंच अ, ट्रम्प आणि मोदींचा किंवा भारत आणि अमेरिकेचा संबंध ट्रम्प असताना अ, विशेष करून अ, कसे होतील अ, याची भविष्यवाणी करणं कठीण आहे. पण मी एवढंच म्हणेन की ट्रम्पना कोणीतरी आता जाऊन समजावलेलं दिसतंय आणि म्हणून ते एक बायलॅटरल ट्रेड एग्रीमेंट किंवा फ्री ट्रेड एग्रीमेंट दोन्ही देशांमध्ये जी व्हायची आहे ते आधी होईल, मग टॅरिफ कमी होतील आणि मग त्याच्यानंतर तरी आपल्याला अ, सावध राहायला लागेल, कारण भारतीय मूळ मुळाचे जे अ, एक जवळ एक लाख एक लोक तिथल्या एच वन बी विसावरती अ, अमेरिकेत आहेत, अ, त्यांच्यावरती गदा येण्याची शक्यता आहे. कारण अ, अमेरिकेत सध्या America first, make America great again असे हे सगळे घोषणा चाललेले आहेत आणि त्याच्यामध्ये बाहेरून आलेल्या लोकांना कसं विक्टिमाइज करता येईल, कसं त्यांना इथून पळवून लावता येईल, अ, ही एक पॉलिसी पण ट्रम्पची आहे. जरी मोदींबरोबर संबंध चांगले असले तरी त्यांच्या पॉलिटिकल कंपल्शनमुळे ते अ, असा एक धोरण अ, भारत भारतीय मुळाच्या लोकांवरती किंवा भारतीय लोकांवरती जे व्हिसा घेऊन तिथे गेलेले आहेत काम करायला, अ, त्यांच्यावरती ते अ, आळ घालू शकतात किंवा त्यांच्यावरती अ, त्यांच्या अ, नोकऱ्यांवरती गदा येऊ शकते या धोरणामुळे. हे लक्षात घेतलं पाहिजे. हे एकच पॉइंट आहे, पण असे भरपूर पॉइंट्स आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला सावध राहिलं पाहिजे.
सर, जसं तुम्ही आता म्हणालात की पुढच्या काळामध्ये हे संबंध कसे होतील आत्ता आपण काहीच सांगू शकत नाही, पण आत्ता तरी जे संबंध आहेत किंवा ट्रम्प यांना जी उपरती झालेली आहे यानुसार मोदी आणि ट्रम्प किंवा भारत आणि अमेरिका यांच्यातले संबंध थोडेसे सुधारण्याची शक्यता मात्र निर्माण झालेली आहे. त्यामुळे ही जी काही माहिती आज तुम्ही दिली या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार आणि धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचं आहे, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.